पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat. ग्रामीण विधानसभा मतदारसंघाचे शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी, RPI महायुतीचे उमेदवार राजेश मोरे यांनी सकाळीच बालाजी मंदिरात दर्शन घेतल्यानंतर सहकुटुंब मतदानाचा हक्क बजावलाय. डोंबिवली पश्चिमेकडील मोठा गाव येथील कल्याण डोंबिवली महापालिकेच्या मराठी शाळेतील मतदान केंद्रांवर मतदान केल्यानंतर मोरे यांनी आपल्या भावना व्यक्त करताना आज आपण अतिशय भावूक आणि आनंदी असल्याचं सांगितलंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार श्रीकांत शिंदे यांनी या विधानसभेतून आपल्यासारख्या एका सामान्य कार्यकर्त्याला संधी देत आपला सन्मान केला याचा आनंद आहे. विविध विकास कामांच्या माध्यमातून चाललेले हे महायुतीचे सरकार पुन्हा यावे आणि त्यांनी पुन्हा एकदा जनसेवा करावी अशी सर्व नागरिकांची भावना आहे. म्हणूनच सर्व नागरिकांनी घराबाहेर पडून मतदान करा असं आवाहन त्यांनी केलंय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाने नागरिकांना दिलेला महत्त्वाचा अधिकार आहे आणि हा अधिकार सर्वांनी बजावला पाहिजे. मी संपूर्ण कुटुंबासह मतदान केलं, तुम्हीही करा असं या निमित्ताने सर्व मतदारांना त्यांनी आवाहन केलंय.